हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार.
हेलो एवरीवन, कलवा स्टेशन पे आज मेरे साथ कुछ हुआ. मैंने किसी को हर्ट किया है, एक महाराष्ट्रियन आदमी को. मैंने उसको गाली गलौज दिया, मैंने उसको अ, मेरा हाथ भी उठ, उठा है उसके ऊपर, जिसकी वजह से मैं पूरे महाराष्ट्र और महाराष्ट्र लोगों से माफी मांगती हूँ. Thank you.
आणि परत परत असं बोलायचं नाही महाराष्ट्राच्या लोकांना, समजलं? बस बस तिथे.
नमस्कार, तुम्ही बघू शकता आता त्या ताईनी जी व्हिडिओ बनवली, जे माफी मागितले, हे आमचे पदाधिकारी स्वरा काटे, त्यांचे मिस्टर हे अ, कामावरून येत येत होते त्या कळवा स्टेशनवरती. त्यांच्यावर असा प्रसंग घडला की हे ट्रेनमधून उतरल्यावर ते ताई जात होते, तर त्यांचं म्हणजे चुकून धक्का लागला. त्या धक्का लागल्यावर ते ताईनी जे शब्द वापरलं त्यामुळे पूर्ण तमाम मराठी मान बंधू भगिनींना मन दुखण्यासारखं त्यांनी शब्द वापरला. तसंच त्यांनी दादांवरती रागाच्या भरात त्यांनी हात देखील उचललं. तर ताई बोलले की यापुढे परत कधी आमच्याकडून घडणार नाही, माझ्याकडून चुकी झाली, मी मराठी बां- बंधू भगिनींचे खूप आदर करते आणि मान ठेवते, यापुढे माझ्याकडून अशी कधी चूक होणार नाही.
आणि हा स- संदेश सर्वांना आहे की मराठी माणसाचा आदर करा, मराठी माणसाचा सन्मान करा. मराठी माणूस प्रेमळ आहे, तुम्ही त्याला प्रेम द्याल तर तुम्हाला डबल प्रेम मिळेल.
आम्ही आता ताईंना आम्ही प्रेमाने सांगितलं, समजवलंय. आम्हाला अपेक्षा आहे की यापुढे ताईंकडून अशी चूक कधी होणार नाही आणि झाली तर ताईंची गाठ मग महाराष्ट्रामधील सर्व लोकांसोबत असणार. धन्यवाद.
एखादी लेडीज एका पुरुषावर हात उचलते आणि तो पुरुष अर्धा तास तिला काही बोलत नाही, हात लावत नाही, तर माझं एवढंच मत आहे की हा कायदा फक्त महिलांनाच आहे का, की ज्या पुरुषावर विचित्र घडते, कधी कोणता प्रसंग येतोय, या बाईने आज अर्धा तास माझ्या नवऱ्यावर हात उचलला तरी पण मी तिला एका शब्दाने बोललेली नाहीये. ज्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, कायदेशीर रीतसर आम्ही कंप्लेंट करणार होतो तिची, पण आज तिच्या मुलीकडे आणि नवऱ्याकडे कुटुंबाकडे बघून मी तिला एकटीला सोडलंय. पण जर अशा महिला जर पुरुषांवर जर मजुरीगिरी आणि माज दाखवत असतील ना, तर मी म्हणते शासनाला, तर अशा महिलांना पण सेम पुरुषांना पण कायदा लागू झाला पाहिजे.
नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू डंका.